हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. मी देखील मस्त आहे, मजेत आहे. आणि नेहमीप्रमाणे आज देखील महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी आणलेली आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आणि नेहमीप्रमाणे मी माझ्या चॅनलवर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आणलेली आहे. त्यासाठी मी स्क्रिप्ट देखील बनवलेली आहे आणि स्क्रिप्टनुसारच तुम्हाला सांगणार आहे मी लाडकी बहीण योजनेची महत्त्वाची अपडेट. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओला लाईक, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं आयकॉन आहे ते दाबा. त्याच्यामुळे तुम्हाला जे मी नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. आपले तीनही भाऊ महायुती सरकार हे बहुमताने निवडून आलेले आहेत हे आपल्याला माहिती आहे. आणि आता फक्त मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर कोण बसणार यावर सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. तर या सर्वांमध्ये सर्वात मोठे श्रेय माझ्या लाडक्या बहिणींचे आहे असे माननीय शिंदे साहेब म्हणाले. त्यावेळेसही ते वारंवार हेच म्हणत होते की आमच्या यशावर सर्वात मोठा वाटा माझ्या लाडक्या बहिणींचा आहे. निवडणुकीनंतर त्यांनी त्यांच्या यशाचं श्रेय आपल्या लाडक्या बहिणींना दिलेलं आहे आणि त्यांच्या यशामागे आपल्या बहिणींचा, त्यांच्या लाडक्या बहिणींचा खूप मोठा वाटा आहे असं स्वतः मुख्यमंत्री शिंदे साहेब म्हणाले. आता बहिणींच्या खात्यावर 2100 रुपये वाटप होणार आहेत. तर ज्या बहिणींनी आतापर्यंत एकही हप्ता आलेला नाहीये, ज्या बहिणींना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाहीये, अशा बहिणींच्या खात्यावर 9600 रुपये वाटप होणार आहे. आता अशी काही बातमी पसरली आहे की 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे, 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहे आणि ज्या बहिणींना अगोदरच 7500 रुपये मिळालेले आहेत अशा बहिणींना मिळणार आहे 2100 रुपये, म्हणजेच डिसेंबरचा हप्ता. आणि ज्या बहिणींना एकही रुपया मिळालेला नाहीये म्हणजे त्यांचे मागचे 5 हप्ते जे बाकी आहेत ते 7500 रुपये मिळून 9600 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आचारसंहितेदरम्यान या योजनेचा म्हणजेच PM किसान योजना झाली, अन्नपूर्णा गॅस योजना झाली किंवा आपली ladki bahin yojana झाली, तर या योजनांना जो ब्रेक लागलेला होता आचारसंहितेमुळे जो ब्रेक लागलेला होता आता त्या पूर्ववत चालू होणार आहेत आणि अधिकच जोमाने त्यांचा स्पीड होणार आहे. तर ह्या सगळ्या ज्या योजना आहेत त्यांचा स्पीड अधिक जोराने होणार आहे, कारण की मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलेलं आहे की माझ्या बहिणींनी माझ्या मनगटात बळ दिलेलं आहे आणि त्या बळामुळे मी आता माझ्या बहिणींसाठी मला जमेल तेवढं मी हप्ते वाढवत जाणार. 1500चे 2000, 2000चे 3000, 3चे 3.5 सुद्धा होऊ शकतात. तर लगेचच 6व्या महिन्यातच आपल्या भाऊरायाने आपला 1500चा हप्ता 2100 रुपये केलेला आहे. तर आता ह्या ज्या योजनांना जो ब्रेक लागलेला होता आचारसंहितेमुळे, तर त्या आता अधिकच स्पीडने, अधिकच जोमाने पुढे धावणार आहेत. तर त्यामुळे एकदा गॅस ऑफिसमध्ये जाऊन गॅस कनेक्शनची KYC करून घ्या. आणि काल रात्री एक बातमी मी बघितली की ती खूपच जबरदस्त व्हायरल होत होती की 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर त्या बातमीची पडताळणी केली गेली की खरंच 10 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे का, तर ती पडताळणी केल्यावर असे कळाले की ही अजूनही कुठेही पैसे वाटपाला सुरुवात झालेली नाहीये. तर ही जी व्हायरल बातमी आहे ती खोटी आहे असे लक्षात येते. कारण मित्रांनो, ही महत्त्वाची गोष्ट आहे की जोपर्यंत मुख्यमंत्री पदाची शपथविधी होत नाही तोपर्यंत मागच्या कुठल्याही योजना किंवा इतर कुठल्याही गोष्टी पूर्ववत चालू होऊ शकत नाही, कारण तोपर्यंत आचारसंहिता लागू असते. नवीन मुख्यमंत्री शपथ घेतील त्यानंतर ही आचारसंहिता संपुष्टात येईल आणि त्यानंतर तुमच्या खात्यावर किती आणि कधी पैसे पाठवायचे ते निर्णय मुख्यमंत्री साहेब घेतील. आता आपल्याला एक चित्र तर स्पष्ट आहे की आपल्या ह्या 3 भावांपैकीच एक भाऊ मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसणार आहे. तर तुम्हाला कोणत्या भावाला बघायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा की आपले जे 3 भाऊ आहेत, जसं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणजेच आपले देवा भाऊ, तर तुम्हाला कोणत्या भावाला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसायला आवडेल हे मला कमेंट करून नक्की सांगा. जेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथविधी होईल त्यानंतरच आचारसंहिता संपणार आहे आणि आचारसंहिता संपल्यानंतरच नवीन कुठल्याही गोष्टी किंवा आपल्या ज्या जुन्या योजना वगैरे, ladki bahin yojana वगैरे आहेत ते आणि कोणाला आणि कधी किती पैसे पाठवायचे हे सगळे निर्णय जेव्हा मुख्यमंत्री पदावर बसणार त्याच्यानंतर मुख्यमंत्री हे सगळे निर्णय घेऊ शकणार आहेत. तर आणखीन काय नवीन नियम निघणार आहे, जसे की पुन्हा फॉर्म भरणं चालू होतंय का, किंवा जुनं कोणाला पैसे देणं बंद करायचंय, कोण बहिणी, कोण लाडक्या बहिणी अपात्र झाल्या आहेत, आणखीन अशा ज्या विविध गोष्टी आहेत त्या गोष्टी सगळ्या तेव्हाच क्लिअर होईल जेव्हा मुख्यमंत्री पदावर मुख्यमंत्री बसतील आणि त्यानंतर हे सगळे निर्णय घेतले जातील. आणि उरला प्रश्न 10 जिल्ह्यात पैसे वाटप झालेल्याचा, तर ही बातमी जी आहे ती अफवा आहे, ही बातमी खोटी आहे. अजून तरी कुठेही पैसे वाटपाला सुरुवात झालेली नाही आहे, त्यामुळे अशा खोट्या अफवांना बळी पडू नका, ह्या बातमीकडे इग्नोर करा. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा की जोपर्यंत मुख्यमंत्री पदावर मुख्यमंत्री बसत नाही, त्यांची शपथविधी होत नाही, तोपर्यंत आचारसंहिता संपत नाही आणि तोपर्यंत आपल्या खात्यावर पैसे येणार नाही. तर जेव्हा मुख्यमंत्री पदाची शपथविधी होईल त्यानंतर आचारसंहिता संपेल आणि मग आपले पैसे आपल्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर आता एवढे दिवस थांबले, अजून थोडे दिवस थांबा. सब्र का फल तो मीठा होता है. आणि तसंही नोव्हेंबरपर्यंतचे पैसे तर आपल्या भावाने आपल्या खात्यावर पाठवलेलेच आहेत. आता डिसेंबरचा हप्ता आहे, मग तो नोव्हेंबरच्या एंडपर्यंत आला तरीही काय हरकत आहे. पण हे मात्र आहे की 1500 रुपयामध्ये 5 महिन्याचे हप्ते घेताच आपल्या भावानी 600 रुपये वाढवून म्हणजे 2100 रुपये आपला हप्ता केलेला आहे. ही सर्वात मोठी आनंदाची गोष्ट आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमची ह्या व्हिडिओबाबत काय प्रतिक्रिया आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार. आणि जायच्या आधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.